हाय, गुड मॉर्निंग. मी अनिता. अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या भाजीला तुम्ही काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तर याला ना माठाची भाजी म्हणतो, माठाची भाजी किंवा चिल्या चिलाची भाजी.
थोडीशीच राहू राहिली मुठभर. मुठभर.
तर तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मुठभर होईन का ती नंतर?
तर काय काल तर चिकनचा बेत होता, चिकन वगैरे खाल्लं आणि आता सकाळी डब्बा द्यायचा म्हटल्यानंतर म्हटलं चला मस्त भाजी बनावा.
मग मी तेच म्हणते.
तर मस्त स्वच्छ धुवून घेतली पाण्यामध्ये, दोन तीन वेळा धुतली बरं का, दोन तीन वेळा धुतली स्वच्छ मस्त.
मुठभर राहीन ती तशी.
आणि त्याच्यामध्ये काय लसूण टाकलं, हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची तर फोडणी दिली मी, जिरे बारीक नाही केले बरं का.
हा.
आणि काय नाही, आणि हां कांदा, ह्या भाजीमध्ये आम्ही कंपल्सरी कांदा हे टाकतोच बरं का. नाही शक्यतो सगळ्याच भाज्यामध्ये मी टाकायला पाहिजे, पण काय माहिती काय माहिती ह्याच भाजीमध्ये मी टाकते. मेथीच्या वगैरे कोणत्या भाजीत नाही टाकत, फक्त ह्याच भाजीत टाकते. तर मग मस्त मसाला काढून घेतला, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे आणि कांदा कापून घेतला. आणि तो कांदा आता मस्त तेल कढाई ठेवून मस्त फ्राय वगैरे करून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये हे आपण मसाला काढलेला आहे तो मसाला पण मस्त फ्राय करायचा. आणि थोडं ब्राऊन झालं की त्यामध्ये भाजी टाकून द्यायची. मीठ मिरची ती भाजी टाकली का शिजून घ्यायची, इतकी छान लागती, इतकी मस्त लागते. कोमलच्या पप्पांना तर खूप आवडती, त्याच्यामुळं ते शक्यतो जास्त म्हणजे सगळ्या भाज्यापेक्षा नाही माठाची भाजी तर एकशे एक टक्का आणतात, त्यांना खूप आवडती. तर चला भाजी वगैरे बनवून घेते, दोन तीन पोळ्या बनवते आणि डबा देते. आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे <coughs> काल मस्त चिकनची भाजी इतकी छान झाली होती, इतकी छान झाली होती, तुम्हाला काय सांगू. वाव, मस्त लय छान. म्हणजे बॉयलर चिकनपेक्षा म्हणजे गावरान कोंबडी कोंबडा आणतो ना आपण, ती इतकी भारी होती त्याची भाजी, तुम्हाला काय सांगू. काल गावरान कोंबडी आणली होती कोमलच्या पप्पांनी गावातून, तर गावरान कोंबडी त्यांच्याकडूनच कापून सोलून सगळं करून आणलं होतं, फक्त घरी आणून शिजून बनवून खाल्ली आम्ही. ती इतकी भारी लागत होती, तुम्हाला काय सांगू. वाव मस्त. तर भाजी पण छान झालती, भाकरी भात मस्त स्वयंपाक झालता काल. तर काल शनिवार सुट्टी, संध्याकाळी मस्त एन्जॉय झाला. आणि आता सकाळी आपापल्या ड्युटीला पुन्हा चालू झाले, ते त्यांच्या ड्युटीला आणि मी माझ्या कामाच्या ड्युटीला. तर काल शनिवार सुट्टी होती, तर मग थोडं स्वयंपाकाचं थोडं हेच केलं, म्हणजे सकाळी स्वयंपाक नाही केला, म्हणजे दिवसभर काहीच केलं नाही बरं का. मी सकाळी नाश्ता वगैरे तर त्यांना कंपनी दुपारपर्यंत कंपनीत गेलते कामाला, आणि यश आणि मी ते येऊ कामाहून येऊपर्यंत आम्ही झोपलेलो होतो. तुम्हाला तर काल व्हिडिओ दाखवला.
आणि मग बारा एक वाजता उठलो आणि ते पण बारा एक वाजता आले. मग त्यांनी काय आणलं, चायनीज चा नाही चिकन राईस आणलं. चिकन राईस आणलं तर मग आम्ही ते थोडं थोडं खाल्लं. आणि मग म्हटलं आता चला संध्याकाळी. मग संध्याकाळी ते गेले यश आणि यशचे पप्पा आणि गावरान कोंबडी कापून घेऊन आले. मग काय मस्त बेत. आणि मग ते संध्याकाळी झालं. आता म्हटलं चला सकाळी आता ज्याच्या त्याच्या कामाला लागा. आणि आणि हो, ज्याच्या त्या ज्याच्या त्याच्या कामाला लागा तर लागा. आणि काय झालं माहिती आहे का, कोमलचे पप्पा कधीच सकाळी जेवत नाही, कधीच जेवत नाही. तर रात्रीची भाजी इतकी छान झाल्यामुळं ते श चक्क चक्क ते सकाळी जेवले, मस्त भाजी भाकर मस्त जेवले. तुम्हाला दाखवतेच आता व्हिडिओमध्ये पुढं दिसणारच आहे. मस्त जेवले आणि जेवले बिवले, चहा वगैरे घेतला ना आता निघालेत. म्हणजे आता मी निघतोय, बस झालं आता.
काय दिली कोणतं तरी मी बाहेर जातो काय?
हे बघा <laughs> तुम्हाला बघा दिसतंय कसं जेवतात ते.
झालं का? घ्या ना अजून.
सकाळी साडेसहा वाजता जेवतात ते.
नाही बघ.
साडेसहा वाजता कोणी झोपेतून तरी उठन का बघा. मी तुम्हाला टायमिंग दाखवते पण दिसत नाही आहे लांबून एवढं.
अण्णा.
तर चक्क साडेसहा वाजता ते जेवत आहे. <laughs> जेवले वगैरे आणि मग मस्त चहा बिहा घेतला. चहामध्ये त्यांना गवती चहा टाकून खूप आवडतो, तर त्याच्यामुळं त्यांना गवती चहा आणि ब्लॅक टी जास्त आवडते त्यांना, दुधाची नाही आवडत जादा. तर ही बघा माठाची भाजी कशी बनवली, मस्त झाली अगदी. आणि कोमलचे पप्पा जेवले तर यशला आणि मला तर काय थोडीच भाजी ठेवली, काही हरकत नाही. आता दोन दोन चमचे आम्ही दोघं पण खाऊ. आणि त्यांचा भरलेला आहे डब्बा, त्यांना देते चहा. डब्बा आणि चहा घ्या आणि निघा, मलाही माझे कामं करू द्या. माझं कामं नाही, त्यांना आता चहा वगैरे देऊन डब्बा देऊन ते गेले किंवा मी पण आता भिडणार आहे, कारण मला पण दम निघत नाही आता. ते माझ्या माझ्यासमोर जेवतात आहे, मग मला पण असं वाटतंय ना की जेवावं. <laughs> तर बघ आता त्यांना ते गेले की मी पण भिडते.
आता लगेच तिखट भाजीवर चहा पित राहते का? हा,
आणि निघले तर तीन वेळा चाललं, फुलं तोडून आण, फुलं तोडून आण, देवाजवळ ठेव, मी नाही ठेवले तू ठेव.
चालत मला सात वाजले. येतो का तू?
तर ते गेल्यानंतर फुलं वगैरे तोडून आणते आणि देवाजवळ ठेवते. आणि मी ठेवते फुलं वगैरे देवाजवळ आणि जेवायला बसते. तोपर्यंत बाय बाय.
गोड झाला का?
बरोबर. कुठे आहे पारद्या?
केलं.
हे काय?
हां धरा.
दोन दिवस घातले, दोन तीन दिवस. ते दोन तीन फुलं तोडणार, दोन फुलं तोडणार. मी फुलं कोणा काढले का मग? पण भैया आणले काही.
काय आलं?